Shivyogi siddharameshwar कवी राघवांक हा सिद्धरामांच्या कालावधीच्या दृष्टीने निकटचा आहे. त्यांनी सूचित केल्याप्रमाणे सिद्धराम solapur येथे जन्म घेऊन मोठा झालेला आहे. त्यांच्या वडिलांचे नाव मुद्दय्या, आईचे नाव सुग्गव्वे होते. ते पूजित असलेला धुरी मांकळ देशी संप्रदायाचा देव आहे. सिद्धरामांच्या आई-वडिलांनी आपल्या घरच्या देवाचे नाव धुरी मांकळ असे दिले होते. शेतकरी कुटुंबातील सिद्धरामेश्वरांनी गुरे राखून आपली शैशवावस्था घालवली आणि बहिरंग जीवनामध्ये शेतकऱ्यांचे सहज गुण असलेले कठोरता, प्रामाणिकता, स्पष्टवक्तेपणा क्षणोक्षणी दिसून येतो. अक्कमहादेवीप्रमाणे siddharameshwar बालवयापासूनच भक्तिप्रिय झाले होते. रानात गुरे राखत असताना सिद्धरामास शिवचिंता, शिवपूजा याशिवाय दुसरे काही काम नव्हते. एक दिवस शिवचिंतेत मग्न असताना सिद्धरामांनी कल्पनाचित्र पाहिले. कल्पनाचित्रामध्ये श्रीशैलच्या मल्लिकार्जुन प्रकट होऊन आपणास वास करीत असलेल्या स्थानाची सूचना दिल्यासारखे वाटते. त्याप्रमाणे siddharameshwar तेथे जाऊन इष्टदेवतांचे दर्शन घ्यावे अशी इच्छा झाली. आईवडिलांना कल्पना दिली नाही. रानात गुरे चरत असताना तेथे सोडून श्रीशैलास जाणाऱ्या यात्रेकरूंबरोबर siddharameshwar निघून गेले. संध्याकाळ झाली आणि घरी परत आलेल्या पुत्रासाठी आई-वडील तळमळत होते. श्रीशैल मल्लिकार्जुनापुढे बसून siddharameshwar प्रार्थना करीत होते. देव असा आहे म्हणून विश्वास ठेवणे अशक्य असे ए म्हणून सांगून दृष्टीआड झालेल्या देवाला चांगला म्हणावे का? देव असा आहे म्हणून विसंबणे अशक्य असे आपल्या कार्यासाठी त्रास दिलेल्या देवाला चांगला म्हणावे का? कपिलसिद्ध मल्लय्या तुझी लीला कोणास कळाली नाही. solapur हून श्रीशैलास आलेल्या आपल्या इष्टदेवाच्या शोधामध्ये siddharameshwar बाल्यावस्थेतील ही घटना बागेवाडीपासून संगम क्षेत्राकडे जाणाऱ्या बालबसवण्णांची आठवण करून देते. तीच तीव्र इच्छा, तीच तळमळ, तीच भक्तीची उत्कटा उत्कटता येथे दिसून येते. बसवण्णांनी ती इच्छा भक्तिमार्गाने सफल करून घेतली आणि सिद्धरामेश्वरांनी कर्ममार्गाने ती साध्य करून असफल म्हणून बसवण्णांची भक्ती, अल्लमप्रभू व अक्कमहादेवीचे वैराग्य, चन्नबसवण्णांचा ज्ञानमार्ग अवलंबून वैयक्तिक व सामाजिक कल्याणची प्राप्ती करून घेतली.
श्रीशैलात आलेल्या अनुभवाने सिद्धरामांचे मन परिवर्तन झाले. त्यांनी कुटुंबाचा त्याग करून भावास सोबत घेऊन गावाबाहेर मठ बांधून वैरागी म्हणून राहिला. आता तो धुळी मांकाळाचा नव्हे तर कपिलसिद्ध मल्लिकार्जुनाचा आराधक बनला आणि श्रीशैल परिसर सतत डोळ्यासमोर येत असताना सिद्धरामास एक इच्छा होती, solapur चे रूपांतर श्रीशैलमध्ये करावे. आपल्या इच्छापूर्तीसाठी लिंगस्थापना, देवस्थान निर्माण, देवस्थानाच्या भोवती तळे बांधण्यास कटिबद्ध झाला. त्याच्या दृष्टीने ते निर्मल काम होते. त्यांच्या माध्यमातून देवात एकरूपता होणे हे त्यांचे स्वप्न होते. कर्ममार्गाने आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो असे त्यांना वाटत होते. आलमप्रभूंनी सिद्धरामांच्या जीवनातील सुरुवातीच्या कर्ममार्गाची साधना थांबवून भक्ती वैराग्याकडे वळवले आणि अल्लमप्रभूंच्या बरोबर कल्याणला आलेला सिद्धराम चन्नबसवण्णांना गुरु म्हणून स्वीकारून त्यांच्याकडून दीक्ष लिंगदीक्षा घेऊन लिंगायत धर्म समाजाच्या प्रगतीसाठी पुढे आपले जीवन अर्पण केले. अल्लमप्रभूंनी भूषवलेल्या अनुभव मंडपाच्या अध्यक्षपीठावर आसनस्थ होऊन शरण शरणां शरणींच्या प्रशंसेस पात्र ठरले. ही सार्थक द्योतकच आहे. आतापर्यंत सिद्धरामेश्वरांची आठशे एक्कावन्न वचने सापडली असून पण त्यांनी एका वचनामध्ये अडुसष्ट हजार वचने गाऊन माझे मन थकले असे सांगून आपल्या वचनांची संख्या सूचित केली आहे. अक्क महादेवीने श्रीशैलच्या चन्नमल्लिकार्जुन या वचनांकिताने आपली वचने लिहिली, तर सिद्धरामेश्वरांनी श्रीशैलच्या चन्नमल्लिकार्जुनाची स्थापना solapur आत कपिलसिद्ध मल्लिकार्जुन नावाने करून कपिलसिद्ध मल्लिकार्जुन या अंकित नावाने वचने गायली आहेत. दोघेही आपल्या गुरूंकडून इष्टलिंग स्वीकारण्याच्या अगोदर लिंगप्रेम भक्तीमध्ये अग्रेसर होते. आत्मोन्नती साधण्याकरिता कल्याणचा परिसर सिद्धरामेश्वरांना उशिरा मिळाला तरी एवढ्या अल्पावधीमध्येच समाजाचे हितचिंतन, आपल्या जीवनातील परिशुद्धता त्यांनी सहज साध्य केली. कल्याणला आलेल्या सिद्धरामास आपला आराध्य देव कपिलसिद्ध मल्लिकार्जुन बसवण्णांच्या रूपामध्ये दिसला आणि त्यांना वाटले की बसवण्णांच्या बरोबरीने सुद्धा कुलोत्तमाचे खंडन केले आहे. वेद वाचून अध्ययन केल्याने ब्राह्मण होऊ शकतो का? यज्ञादी इष्टकर्म कर साध्य केल्याने ब्राह्मण होऊ शकतो का? असे आवाहन देतात. डोहर कक्कय्या, मांग चेन्नय्या यासारख्या शिवभक्तांचे कुळ विचारण्यास व्यास, वाल्मिकी, कौंडिन्यांचे कुळ कोणते? कुळ पाहण्यात काही अर्थ नाही असे प्रतिपादन करत बसवण्णांच्या समाजकार्यामध्ये एकनिष्ठ सहभागी झाले आणि अनुभव मंडपाच्या कार्यामध्ये मग्न होऊन अद्वैताचा मार्ग साधत त्यांनी लिंगांग समरसाची स्थिती जाणून घेतली. शेतकरी संस्कृतीचा वारसा लाभलेल्या सिद्धरामांच्या वागण्यामध्ये क्षणोक्षणी आपल्याला निष्ठुरता, प्रामाणिकपणा दिसून येते. जनपद संस्कृतीच्या आश्रयाखाली वाढलेली त्यांची भाषा कठोरपणाकडे जशी प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे संस्कृतच्या अध्ययनाकडे ती पांडित्यपूर्ण श्रेष्ठत्वाने पोहोचलेली आहे. कल्याणच्या अनुभव मंडपामधील शिवशरणांच्या आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये solapur चे सिद्धराम परत आपल्या जन्मस्थानी येऊन तेथेच ऐक्य पावतात.